नमस्कार. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकोणीसशे ऐंशीचं दशक संपताना, म्हणजे खास करून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर Sachin Tendulkar, Sanjay Manjrekar, Waqar Younis, Ian Bishop, Graham Hick अशी काही नावं वृत्तपत्रातल्या क्रीडा रकान्यामधनं आणि प्रसिद्ध क्रीडा नियतकालिकांमधनं नियमित दिसायची. त्यातलं सचिन तेंडुलकर हे नाव वंडर बॉय आणि कालांतराने मास्टर ब्लास्टर असं कौतुकाचं ठरलं आणि अगदी भारतरत्न अशा सर्वोच्च गौरवाचं ठरलं. हा त्यापुढचा इतिहास होता. यामध्ये इंग्लंडचं नाव रॉबिन स्मिथ हे एक नाव होतं, जे एक ग्लॅमरस नाव होतं. नावासोबतच तो मिश्किल होता, हिरोईक चेहरा आणि विविध क्रीडा माध्यमांमधनं तो सर्रास दिसायचा. रॉबिन स्मिथ हे इंग्लंडकडनं आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळलेले पण दक्षिण आफ्रिकेत जन्मलेल्या खेळाडूंच्या यादीतलं एक नाव म्हणता येईल. इंग्लिश क्रिकेट बोर्डाची अशी मोठी यादी आहे, इंग्लंडमध्ये न जन्मलेले पण इंग्लिश क्रिकेटचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर रोशन केलेले केविन पीटरसन वगैरे मंडळींची ती यादी, तो एक वेगळाच विषय आहे. यातले एक रॉबिन स्मिथ, त्यांचा जन्म तेरा सप्टेंबर एकोणीसशे त्रेसष्टला डर्बनमध्ये झालेला. द जज या टोपण नावाने ते ओळखले जायचे. उजव्या हातानं फलंदाजी करणारे रॉबिन स्मिथ हे त्यांच्या कडकडीत स्क्वेअर कट आणि हुक शॉटसाठी विशेष ओळखले जात होते. तत्कालीन वेस्ट इंडियन गोलंदाजीच्या तोफखान्यासमोर डोळ्याला डोळा भिडवत फलंदाजी करणारे सुनील गावस्कर यांच्या निवृत्तीनंतर तशी जागा कोणी भरू शकलं नव्हतं. एकोणीसशे ब्याण्णव नंतर स्टीव्ह वॉ आणि इंजमाम हकने ती किमया साधली, पण सुनील गावस्कर यांच्या निवृत्तीनंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटला लगेचच मिळालेल्या काही तशा नावांमध्ये संजय मांजरेकर आणि रॉबिन स्मिथ दोन तीन वर्ष तरी आघाडीवर होते. जरी वेस्ट इंडियन गोलंदाजीवर किंवा एकूणच आखूड टप्प्यांवरच्या चेंडूंना अगदी सहज धीरोदत्तपणे खेळणारी ती नावं होती. यात ऑस्ट्रेलियाचे डेव्हिड बून, मार्क वॉ, पाकिस्तानचा सलीम मलिक, झिम्बाब्वेचे फ्लॉवर बंधूसुद्धा होते जे निर्भयपणे खेळायचे. रॉबिन स्मिथ यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली वेस्ट इंडिजच्या विरुद्ध कसोटी पदार्पण केलं. त्यांनी इंग्लंडकडून बासष्ट कसोटी सामने खेळले आणि एकाहत्तर एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामने खेळले. बासष्ट कसोटी सामन्यांमध्ये नऊ शतकांसह त्रेचाळीस पूर्णांक सदुसष्ट अशी सरासरी त्यांनी राखली आणि चार हजार दोनशे छत्तीस धावा केल्या. एकदिवसीय कारकिर्दीतल्या एकाहत्तर एकदिवसीय सामन्यांमध्ये त्यांनी दोन हजार चारशे एकोणीस धावा केल्या, ज्यात एकोणीसशे त्र्याण्णव साली ऑस्ट्रेलियाविरुद्ध केलेली नाबाद एकशे सदुसष्ट धावांची खेळी ही इंग्लंडच्या फलंदाजांची अनेक वर्ष सर्वोच्च वैयक्तिक एकदिवसीय धावसंख्या होती.
एकोणीसशे ब्याण्णवच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकात उपविजेत्या ठरलेल्या इंग्लंड संघातले ते एक प्रमुख खेळाडू होते. त्यांनी त्यांच्या बावीस वर्षांच्या काउंटी कारकिर्दीत हॅम्पशायरचं नेतृत्व केलं आणि प्रतिनिधित्व केलं. रॉबिन स्मिथ दोन हजार चार सालात क्रिकेटमधून निवृत्त झाले. त्यानंतर रॉबिन स्मिथ हे ग्लॅमरस नाव क्रिकेट जगतातून अगदी नाहीसं झाल्यासारखं झालं. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला त्यांचं त्यांच्या ऑस्ट्रेलियातल्या पर्थ इथं राहत्या घरी निधन झालं अशी बातमी आली. दोन हजार चार नंतरचे रॉबिन स्मिथ किंवा तत्कालीन गाजलेले द जज यांच्या जवळपास अकरा वर्षांच्या अनामिकतेबद्दल सध्या त्यांच्या चाहत्यांना नवीन माहिती समोर येते. निवृत्तीनंतर स्मिथ यांना मानसिक आरोग्य आणि मद्यपाश या मद्याच्या व्यसनाशी संबंधित गंभीर आजाराचा सामना करावा लागला होता अशी माहिती समोर आली आहे. वयाच्या बासष्टाव्या वर्षी ऑस्ट्रेलियातल्या पर्थ इथे त्यांचं राहत्या घरी निधन झालं. त्यांच्या निधनानंतर क्रिकेट विश्वातून शोक व्यक्त करण्यात आला आणि अनेक दिग्गजांनी श्रद्धांजली वाहिली. निवृत्तीनंतर दीर्घकाळ जडलेल्या मद्याच्या व्यसनामुळे त्यांच्या शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम झाला होता. डॉक्टरांनी त्यांना त्यांच्या कुटुंबियांना सांगितलं होतं की त्यांच्याकडे जगण्यासाठी फक्त काही दिवस शिल्लक आहेत. रॉबिन स्मिथ यांना रुग्णालयात अनेक महिने उपचार घ्यावे लागले होते आणि या गंभीर परिस्थितीतून बाहेर पडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. निवृत्त होताना अगदी भरपूर बँक बॅलन्स आणि क्रिकेटिंग जगात प्रचंड मानसन्मान असलेले रॉबिन स्मिथ हे निवृत्तीनंतर अवघ्या काही वर्षात अक्षरशः रस्त्यावर आले होते. त्यांच्या कुठल्याच प्रस्तावाचा क्रिकेट बोर्ड किंवा अगदी साधा गल्लीतला छोटासा क्लब देखील विचार करत नव्हता असं सांगितलं जाते. अशा अनेक अनुभवांनंतर त्यांनी मद्याच्या थेंबालाही स्पर्श न करायचं ठरवलं. त्यानंतर ते मानसिक आरोग्य आणि व्यसनाधीनता या विषयावर लोकांना जागरूक करण्यासाठी सार्वजनिकपणे बोलू लागले. ते सार्वजनिकपणे त्यांनी बोलू लागले आणि त्यांनी त्या आत्मचरित्रात याबद्दल सविस्तर लिहिले.